Star प्रवाहावरील लोकप्रिय मालिका मन धागा धागा जोडतो नवा ही मालिका बंद होणार असल्याच्या चर्चा रंगल्या. कारण आहे की नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यातील दोन मालिकांची घोषणासुद्धा झाली आणि इतर मालिका बद्दल लवकरच कळेल. अशातच प्रचंड लोकप्रिय असलेली सार्थक आणि आनंदी यांची मालिका मन धागा धागा जोडतो नवा ही बंद होणार का याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागले. अनेक प्रेक्षकांनी यावर नाराजीसुद्धा दाखवली, कारण आनंदी आणि सार्थक यांची प्रेम कहाणी अल्पावधीतच चाहत्यांच्या पसंतीस उतरली. विशेष म्हणजे अजूनपर्यंत या मालिकेने एक हजार एपिसोडसुद्धा पूर्ण केले नाही. यातील सार्थक रहाळकर आणि divya pugaokar यांच्या जोडीने तर प्रेक्षकांना वेड लावले. मन धागा धागा जोडतो नवा याचं कथानकसुद्धा अतिशय रंजक आहे. काही दिवसांपूर्वी कथेत लीप आला. कथेतून आनंदी म्हणजेच divya pugaokar काही दिवसांसाठी गायब झाली. त्यानंतर मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुख यांची एंट्रीसुद्धा झाली आणि परत कथेत आनंदी परत आली आणि आता कथानकात लव्ह ट्रायंगल पाहायला मिळत आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस उतरलेली आहे. त्यामुळे जर मालिका बंद पडली तर चाहते खरोखरच नाराज होतील. मालिकेसंदर्भात नवनवीन अपडेट जाणून घेण्याकरता पाहत रहा कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.